Shri Swami Samarth. मी काजल आणि आमचे पाहुणे आम्ही आलो आहोत धोंडेवाडीच्या मठामध्ये स्वामींच्या. कराड तालुक्यातला हा मठ आहे आणि खरंच खूप छान इथला मठ आहे. मी बरेचदा इथं आलेले आहेत. खूप दिवसांनी मला इथं यायचा योग मिळालेला आहे. मी थोडं बाहेर गेलेले होती, तर जाता जाता मला स्वामींचा मठ लागला, तर चला तर मग दर्शन घेऊन जाऊया म्हणून मी मठामध्ये आलेले आहेत. पाय धुतलेले आहेत. खरंच खूप दिवसांनी या मठामध्ये मी आलेले आहेत. पहिल्यांदा औदुंबर प्रदक्षिणा गाठलेले आहेत मी. 5 औदुंबर प्रदक्षिणा गाठलेले आहेत आणि खरंच खूप छान एक मनाला आत्मिक समाधान लाभलं होतं की खूप दिवसांनी या मठामध्ये मी आलेले आहे. आणि या मठामधले सुद्धा माझे बरेचसे व्हिडिओ फेसबुकवरती सुद्धा मी अपलोड केलेले आहेत. खरंच खूप छान हा स्वामींचा दरबार आहे आणि मी तिथे दर्शनासाठी आलेले आहेत. माझी मैत्रीण काजलसुद्धा माझ्यासोबत आलेले आहेत. आमचे पाहुणेसुद्धा आहेत माझ्यासोबत. आम्ही सगळे आलेलो आहेत. इथं दिदी जी बसलेली आहे ते गुरुचरित्र वाचत बसलेली आहे आणि स्वामींच्या मठामध्ये ती गुरुचरित्राचं पारायण कदाचित करत असावी असं मला वाटतंय. अशा प्रकारे मस्त असं स्वामींचं दर्शन घेतलेलं आहे. आणि इथं व्यसनमुक्ती केंद्र आणि वृद्धाश्रम हे चालू केलेलं आहे, नवीनच आहे. मी बरेच दिवस आले नव्हते त्यामुळे मला बऱ्यापैकी माहिती नाही आहे, पण आत्ताच चालू झालेलं आहे. अन्नदानसुद्धा दिसतं इथं लिहिलेलं. आणि अशा प्रकारे स्वामींचा मठ हा धोंडेवाडीचा जो दरबार आहे तो खरंच खूप छान आहे. मस्त असं वातावरण आहे, शांतता आहे आणि साईडला खेडेगाव आहे, त्यामुळं खरंच विलेजचा लुक आहे, जे गावाकडचं जीवन आहे ते या ठिकाणी आपल्याला आल्यानंतर पाहायला मिळतं. खरंच खूप छान हे मंदिर आहे आणि इथला परिसरसुद्धा खूप छान आहे. आणि अशा प्रकारे मी दर्शन घेतलेलं आहे आणि पुन्हा एकदा मी स्वामींचं मला दर्शन घ्यायचं होतं, मी पुन्हा एकदा दरवाजातून आतून वाकून पाहिलेलं होतं स्वामींना. आणि त्यानंतर इकडच्या साईडलासुद्धा हवनकुंड आहे आणि ते तिथेसुद्धा बरेचसे सेवा घेतल्या जातात. हा एंट्रीचा दरवाजा आहे, जेव्हा औदुंबर प्रदक्षिणा करतो तो एंट्रीचा आहे. हे आहे हवनकुंड. या ठिकाणी बरेचसे हवन होतात, बऱ्याचशा सेवा होतात आणि या दरबारामध्ये बरेचसे सेवेकरीसुद्धा सेवेसाठी येत असतात. आणि आम्ही दर्शन घेऊन चाललेलो आहे घरी आणि बराच वेळ झालेला होता. आम्ही गडबडीत आलेलो होतो इथे दर्शनासाठी. बाहेर आल्यानंतर पाहिलं तर हे गायवासरू होतं, खरंच खूप छान गायवासरू होतं. आणि अशा प्रकारे पुन्हा एकदा स्वामींचं दर्शन मी घेतलेलं आहे. मस्त असं माझ्या मनाला एक आत्मिक समाधान लाभलेलं आहे. गाडीपाशी मी आलेलं आहे तर मला समजलं की माझी पर्स हरवलेली आहे. मी पुन्हा स्वामींच्या मठामध्ये गेलेली आहे. माझी पर्स मी मठामध्ये ठेवलेली होती.
आणि पहिल्यांदा औदुंबरापाशी ठेवलेली होती, तिथे नाही सापडली. मग मी पुढे गेलो तर स्वामींच्या पाशी गेलो, तर गेल्यानंतर मला तिथे माझी पर्स दिसली. बघू शकता ती तशीच पर्स आहे. आणि स्वामींच्या मठामध्ये कुठलीही गोष्ट हरवत नाही, कधीच कोणाची कुठली गोष्ट जात नाही आहे किंवा कधीच कोणाला स्वामी दुखवत नाहीत. कधीही स्वामींच्या मठामध्ये आलो तर तेव्हा स्वामी आपल्याला नेहमीच मदत करत असतात. त्यानंतर मी पावती केली एक आणि मी आले. तिथेच जवळ धोंडेवाडीमध्ये बाजार होता, त्या बाजारामध्ये मी थोडीशी भाजी घ्यायला आलेली आहेत आणि या मावशीकडे गवारी छान होती आणि ती गवारी मी घेतलेली आहे, गावाकडचीच आहे ती गवारी. आणि सगळे शेतकरी हे गावचेच आहेत, असं व्यापारी वगैरे जास्त नाही पाहायला मिळाले. गावची भाजी होती त्यामुळे मी गवारीची भाजी घेतली आणि छोटासाच तो बाजार मला पाहायला मिळाला. जाता जाता एक गिरगाई रस्त्यावरून चाललेली होती, मला माहीत नव्हतं ही गाईचं नाव, परंतु आमच्या मावशीने मला सांगितलं की ही गिरगाई आहे म्हणून. अशा प्रकारे हे आमचे काका आहेत आणि ही मावशी आहे आमची आणि ही काजल. आम्ही सगळेजणांनी दर्शन घेतले. त्यानंतर आम्ही आलेलो आहोत वडापाव खायला. थोडंसं भूकसुद्धा लागलेली होती म्हणून आम्ही तळबीडकर वडापाव खाण्यासाठी आम्ही तिथे आलो. तिथे आल्यानंतरसुद्धा पाहिलं तर आम्हाला तिथे स्वामींचं दर्शन झालं. खरंच आज स्वामींनी बऱ्याच ठिकाणी आम्हाला आज दर्शन दिलेलं होतं. आणि खरंच जेव्हा जेव्हा आपण ज्या ज्या ठिकाणी जातो आणि स्वामी सेवेकरी असतो तेव्हा प्रत्येक ठिकाणी आपल्याला स्वामी कुठे ना कुठे दिसतच असतात. हा अनुभव मला बरेचदा आलेला आहे. तुम्हाला सुद्धा आला असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. अशा प्रकारे धोंडेवाडीचे दरबारचं मी दर्शन घेतलेलं आहे. आवडलं असेल तर लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थला हाईप द्यायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.